अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळेला बघा आपल्या स्वामी महाराजांचे 9 गुरुवार, 11, 21, 51, 108 गुरुवार बऱ्याच जणांनी ही सेवा केलेली आहे. पण काय होतं, बऱ्याच स्त्रियांचे 9 गुरुवार किंवा 11, 21, 51 गुरुवारमध्ये सुटतात, काहीतरी अडचणी येत जातात आणि सेवा अपूर्ण राहते. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक छोटीशी सेवा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 गुरुवारची सेवा सांगणार आहे. मात्र 3 गुरुवारमध्ये तुम्हाला याचे रिझल्ट दिसतील. 3-3 गुरुवार तुम्ही काय करायचं, 3 गुरुवार करायचे, मध्ये 15 दिवसाचा एका महिन्याचा गॅप टाका, नंतर पुन्हा 3 गुरुवारचे व्रत करा. फक्त 3 गुरुवारचे व्रत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर काय करायचं, सर्वप्रथम बुधवारपासून तुम्हाला कडकडीत मांसाहार बंद ठेवावा लागेल. शक्यतो स्वामी सेवेत असाल तर मांसाहार बंदच करा. बुधवार गुरुवार या 2 दिवसांमध्ये घरात मांसाहार होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. बुधवारीच तुम्हाला मठात किंवा केंद्रात जायचं आहे. नारळ, खडी साखर, अगरबत्ती, फुले घेऊन मठामध्ये जा, केंद्रामध्ये जा. तेथे गेल्यानंतर सर्वप्रथम महाराजांना प्रार्थना करा, हे स्वामी महाराजा, मी 3 गुरुवारचे व्रत करत आहे, ते तुम्ही माझ्याकडून करून घ्यावं, निर्विघ्न पार पडू द्यावं. हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपण जो प्रसाद सोबत नेलेला आहे तो प्रसाद महाराजांना चढवायचा आहे, त्रिवार मुजरा करायचा आहे आणि त्यातल्या औदुंबराला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हे सगळं आपल्याला बुधवारीच करायचं. नंतर गुरुवारी सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. सकाळचे कामे आटोपल्यानंतर स्नान करून शक्य असेल तर पिवळे वस्त्र परिधान करा, शक्य नसेल तर काळ्या रंगाचे सोडून इतर कोणत्याही रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. बघा, या दिवशी म्हणजे गुरुवारी डोक्यावरून अंघोळ करायची नाही, केस धुवायचे नाहीत. डोक्यावरून अंघोळ करायची असेल तर ती बुधवारीच करायची, गुरुवारी नाही. ठीक आहे. गुरुवारी बघा सकाळपासूनच कमी बोला, कामापुरतं बोला, जास्तीचं बोलू नका. काय होतं बघा, आपण एवढी सेवा पूजा करतो, कळत न कळत आपल्या तोंडातून चुकीचा शब्द बाहेर निघतो. तर त्याच्यामुळे या दिवशी कमी बोलण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप तुम्हाला दिवसभरामध्ये करायचा आहे. मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरठा पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर हळदीने उंबरठ्याला लेपन करायचे आहे. अंगणात छान छोटीशी रांगोळी काढायची, तुळशीपुढे दिवा प्रज्वलित करायचा, तुळशीची पूजा करायची आहे. त्यानंतर सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे. बघा मैत्रिणींनो, सूर्यदेवाला अर्घ्य दिल्याने व्यक्तीला समाजामध्ये मान, सन्मान, प्रतिष्ठा, राजयोग प्राप्त होऊन उत्तम आरोग्याची प्राप्ती होते.
त्यामुळे सूर्यदेवाला न चुकता दररोज अर्घ्य आवर्जून द्या. घरातील लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचे आहे. त्यानंतर रोजची देवपूजा करून घ्यायची. स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर ती बाजूला तामणामध्ये ठेवा, फोटो असेल तर पाटावरती ठेवा आणि तुमची रोजची देवपूजा करून घ्या. ही सेवा शक्यतो सकाळी 10च्या आत करायची आहे. बघा, सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जर आपण ही सेवा केली ना, बघा खूप प्रसन्न वाटतं, वातावरणात शांतता असते, सकाळचं वातावरण प्रसन्न असतं. पण तुम्हाला नाही शक्य झालं तर कमीत कमी 10 वाजायच्या आत तुम्ही ही सेवा करू शकता. हेही शक्य नसेल तर फक्त 12 ते 12:30ची वेळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ही सेवा करू शकता. कारण दत्त महाराज 12 ते 12:30 या वेळेमध्ये भिक्षेसाठी जातात असं म्हटलं जातं. तर काय करायचं नेमकं, स्वामी महाराजांची मूर्ती तांबणामध्ये घेऊन पाण्याने, नंतर पंचामृताने पुन्हा पाण्याने अभिषेक करावा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करत आपल्याला अभिषेक करायचा आहे. नंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्या आणि पिवळ्या वस्त्रावर ठेवा. पाटावरती आपल्याला मूर्ती ठेवायची आहे. पिवळे फूल, झेंडूचे फूल, हिना अत्तर महाराजांना लावायचं आहे. तुमच्याकडे जे असेल ते, काही नसेल 2 हात जोडा आणि पूजा करून घ्या. त्यानंतर सगळ्यात आधी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. तुम्हाला वेळ असेल, आवड असेल तर 11 माळी जप केला अतिशय उत्तम, खूप उच्च कोटीची ही सेवा आहे. त्यानंतर स्वामी स्तवन म्हणा, जे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तुमच्याकडे पुस्तक नाही, काळजी करू नका. एक माळ जप केला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा, तारक मंत्र तर सगळ्यांचा पाठ आहे, तारक मंत्र म्हणा, एक वेळ म्हणा किंवा 11 वेळ म्हणा. तुम्हाला आवड असेल तर तुमच्या इच्छेनुसार तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपला स्वामी सारामृताचा जो ग्रंथ आहे स्वामी सारामृत, जे आपल्या सेवेमधला अक्षरशः प्राण आहे, म्हणजे त्याला कुठल्याही सेवेची तोड नाही. नामस्मरण आणि स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचे पठण करणे या दोन सेवेला तोडच नाही. या दोन सेवा उच्च कोटीच्या सेवा आहेत. सारामृत ग्रंथ घ्यायचा, त्याची पूजा करून घ्यायची, हळदी कुंकू चंदन फूल दीप धूप अगरबत्ती वाळून घ्यायची, खडीसाखरेचा किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आणि स्वामी चरित्र सारामृत पाटावर ठेवायचा, मांडीवर ठेवायचा नाही. पाटावर ठेवून एक एक अध्याय मनोभावे एकाग्रतेने वाचायचे. असे 1 ते 21 अध्याय बघा 1 तास लागतो, पण ही उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची आहे. संध्याकाळी तुम्ही पाठ केलात तरीही चालेल. स्वामीचरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय एका बैठकीमध्ये वाचायचे आहेत. संपूर्ण पारायण वाचणे म्हणजेच स्वामीचरित्र सारामृताचा एक पाठ करणे. त्यानंतर आरती करायची आणि गोडाचा नैवेद्य करून स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही जर सकाळी सेवा केली तर संध्याकाळी एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, एक वेळ तारक मंत्र म्हणायचा आहे. आरती करायची, गोडाचा नैवेद्य स्वामी महाराजांना दाखवायचा आहे. ठीक आहे, आता उपवास करायचा का? तर तुमच्या तब्येतीला झेपेल तर तुम्ही उपवास करा, नाही केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही, मात्र सेवा आपल्याला करायची आहे.
हा झाला पहिला गुरुवार. पण पहिल्या गुरुवारी सकाळी पूजेला बसाल तेव्हा संकल्प करायचा आहे. संकल्पाशिवाय पूजा सेवा पूर्ण होत नाही. आता संकल्प कसा करायचा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही बघू शकता, पण तरीही मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हातात चमचाभर पाणी घ्यायचं, हळदी कुंकू अक्षदा फूल घ्यायचं, तुमचं नाव बोलायचं, गोत्र बोलायचं. गोत्र माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. आणि मी आजपासून हे 3 गुरुवारचे व्रत करत आहे, माझी ही ही इच्छा आहे, माझ्या ह्या ह्या समस्या आहेत, हे बोलून स्वामी महाराजांना प्रार्थना करा आणि हातातील पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. असे तुम्हाला 3 गुरुवार करायचे आहेत. मध्ये मासिक धर्म आला तो गुरुवार स्किप करायचा, त्यानंतर कंटिन्यू तुम्ही गुरुवार करू शकता. असे एकूण तुम्हाला 3 गुरुवार करायचे आहेत. घर स्वतःचे असो भाड्याचे असो, तुम्ही हे व्रत करू शकता. बघा, 3 गुरुवारमध्येच तुम्हाला थोडा रिझल्ट आलेला जाणवू लागेल. त्यानंतर तुम्ही नित्यनियमाने एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, एक वेळ तारक मंत्र आणि 3 अध्याय वाचायचे आहेत. आता यापेक्षा जास्त सेवा करायची आवड असेल तर 11 माळी महाराजांचा जप, 11 वेळा तारक मंत्र आणि 7 अध्याय रोज, म्हणजे 3 दिवसात तुमचं एक पारायण वाचून होईल. बघा, तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सगळे नशिबाचे बंद जे दरवाजे आहेत ते तुमचे उघडतील केवळ स्वामी सेवेनं. आणि सोबतच कष्ट, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट तर करायचेच आहेत, कर्माचे भोग आहेतच, पण सेवेमुळे ते भोग तीव्र न होता कमी होतात. त्यामुळे महाराजांच्या सेवेत या, टिकून राहा, सेवेकरी व्हा, सेवेकरी घडवा. तर चला मग आजचा व्हिडिओ येथे एंड करते. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सेवेसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा. सर्वात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. माझी झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.